अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, या तमाम महाराष्ट्रातल्या जनतेचं अस्मिता म्हणून छत्रपती शिवरायांकडे आपण पाहतो आणि ज्या अ, छत्रपती शिवरायांनी अटकेपार झेंडा फडकवला आणि त्या छत्रपती अ, शिवराय हे आपल्या सगळ्यांचं आराध्य आराध्य दैवत आहे आणि त्यांनी जे अभेद्य किल्ले उभे केले, छत्रपती अ, शिवराय असू, संभाजी महाराज असू, आणि त्या किल्ल्यांचं संवर्धन केलं पाहिजे हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि अ, त्या ठिकाणी साफसफाई मोहीम असू किंवा संवर्धन असू, हे आपण केलं पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. त्यामुळं माझं म्हणणं आहे की आता आपण आपण ज्या महाराष्ट्रात या जन्माला आलो अरे त्या राजांसाठी काहीतरी केलं पाहिजे, ही भूमिका आहे, ही सगळ्यात महत्त्वाची. त्यामुळं मी प्रत्येक महिन्याच्या एका रविवारी प्रत्येक किल्ल्यावर जाऊन त्या ठिकाणी साफसफाई करायची. त्याच्या संवर्धनाच्या बाबत काही अडचणी असतील तर त्या पुरातत्व खात्याशी बोलायचं, काही संबंधित मंत्री महोदयाशी, संबंधित अधिकाऱ्याशी बोलणं बोलायचं. हा माझा संकल्प आज मी त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्याची सुरुवात सोळा तारखेला या रविवारी करतोय आपण. सोळा तारखेला सुरुवात शिवरायांची जन्मभूमी शिवनेरी या किल्ल्यावरून सुरू करतोय. ही अ, शनिवारपासून आपण सुरू करणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं. त्यामुळं आपण काहीतरी अ, राजांसाठी केलं पाहिजे ही यामागे कर्तव्य. यामध्ये राजकारण काय नाही. अरे ज्या छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन स्वराज्य स्थापन केलं, तो रयतेचा राजा होता, तो कु- विशिष्ट कुठल्या समाजाचा राजा नव्हता, तो सर्वसमावेशक राजा होता. त्या राजांसाठी काहीतरी केलं पाहिजे ही भूमिका सगळ्यात महत्त्वाची आहे. अरे सरकार कमी पडतंय ना, सरकार कमी पडतंय, सरकारला या माध्यमातून जागा आणायची. आता आम्ही तर दर आदल्या दिवशी मुक्कामी जायचं, तिथली सगळी माहिती करून घ्यायची, दुसऱ्या दिवशी साफसफाई करायची, डागडुजीसाठी काय मदत लागेल त्या बाबतीत आपण संबंधित पुरातत्व खात्याशी पत्रव्यवहार करायचा, त्याचा पाठपुरावा करायचा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.